शहराचं वाढतं लोकसंख्या घेणारे उद्योग त्या अनुषंगाने असलेल्या सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देते त्यासाठी हा एकशे सोबत पुढचा आराखडा आम्ही सादर करणार आहोत आणि शासनाला उल्लंबित करणार दर वेळेला या जिल्ह्याला कधी निधी देण्यात आलेला आहे अशा घटात मध्ये सर्वात वाढणार वाढणारं हे शहर जर असेल आहे तर त्याला हा निधी बरोबर दिला पाहिजे अशी आमची सर्व मागणी आज उपमुख्यमंत्री आज बीडचे पालकमंत्री म्हणून तिथे बैठक घेतात ते या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सुद्धा त्यांना विनंती करणार आहोत की कोणत्याही प्रकारचा कट न या विषय शहरामध्ये गुन्हेगारी आळा कसा बसवायचा वाळू माफिया जे आहेत जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्राबल्य वाढत चाललेलं आहे त्यांना कसं रोखायचं त्या संदर्भामध्ये असलेले जे कोणी असेल त्याच्यावर कारवाई करायची त्या बाबीच्या सुद्धा चर्चा या ठिकाणी अनेक आमदारांनी त्यांच्या सूचना त्यांच्या विभागातल्या काय हवं आहे आणि काय काम केलं नाही यावर चर्चा केली त्यांच्या बाबतीत सुद्धा अधिकाऱ्यांकडून चर्चा पद्धतीची माहिती घेण्यात आली दरवेळेला वेग उत्तर किंवा प्रस्तावित आहे काम प्रगती आहे अशी उत्तर नको तर झालेल्या कामाचा अहवाल हा स्पष्टपणे या दिला पाहिजे बैठकीमध्ये त्यांना दिलेल्या अत्यंत महत्वाचा जो प्रश्न सर्व आमदारांनी त्याबद्दल एकमत दाखवलेला आहे आता जो पाणी संदर्भामध्ये जो अहवाल शासनाकडे सादर होतो त्यामध्ये पाणी कपातीचं जे धोरण दाखवलेलं आहे त्याला सर्वांनी विरोध केलाय आणि सर्वांनी भूमिका <laughs> शहरात येणारा उद्योग आणि त्या अनुषंगाने आम्हाला उलट पाण्याची जास्त गरज असताना आमचं पाणी पळवण्याचं काही उद्योग इतर लोक करतात त्यांना आमचं विरोध असेल या ठिकाणी सर्वच आमदारांनी खासदारांनी दाखल केले त्याचे सर्व पार्श्व या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि निर्णय घेतले गेले त्यामध्ये तीस स्कॉर्पिओ जे वीस स्कॉर्पिओ आम्ही सिंधी ऑफिसला देणार आहोत दहा ग्रामीणला देणार आहोत या गुन्हेगाराचा आपण त्याच्यातून अपेक्षा करतो सगळं कायदा व्यवस्था लागली गेली पाहिजे तर त्यांना तेवढा सुविधा सुद्धा दिल्या पाहिजे हे आहे शाळेमध्ये काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आजही लागले गेले नाही मागेची घटना घडली नाही त्याबद्दलच्या चौकशी त्यांनी शासना परिषद आराखडा बोलतो दररोज वर्षभराचं आपलं प्लॅनिंग असतो आता सर्व प्लॅनिंग केलेले की आपण देताना एक पाच वर्षाचा मोठा तुम्ही आम्हाला पाच वर्षाचं असेल तर त्यांनी काय असलं पाहिजे दर दरवर्षी फॉर एक्झाम्पल शाळा बांधली हा दरवर्षी काही शाळा बांधतात ना पुढच्या वर्षी एकंदरीत पाच वर्ष प्रोग्राम असेल अंगणवाडीचा प्रोग्राम असेल काही विकास भटारांचा प्रोग्राम असेल हे सर्व गोष्टी आपण त्या आराखड्यामध्ये ठीक आहे

अहवाल सादर केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता इथं पायचं बाकीभर होत नाही आणि तो आता तरी तीनशे तीस वर म्हणजे आर्थिक कपात तिथे केल्यामुळं जवळपास पाणी अकरा टक्के पाण्याची वाढ झाली असं त्याला दाखवायचं आणि म्हणून पासष्ट टक्क्याचं डायरेक्ट त्यांनी आता सुचवलेली जी काही कपात आहे पुन्हा ती आज सत्तावन आणली म्हणून हे काही अनेक जगाने करून त्यांनी आपलं पाणी पुन्हा अकरा टक्केने कमी करण्याचा प्रयत्न केलेला त्याचा त्यांना आमचे विरोध आहे त्याच्यासाठी खासदारांनी सर्वांनी एकत्र शासनाकडे आमची भूमिका मांडणार आहोत आणि हा विषय कॅबिनेटमध्ये तर कालव्याची गळती आणि मराठी कारण त्यांनी असं काम म्हणलेलं आहे की धोरणांमध्ये जी कालव्या म्हणजे जी फूट आहे त्याच्यामुळे जास्त वेळ देऊ देऊ नका त्यांनी काय म्हणलं आम्ही आम्ही अहवालाच आम्हाला पण कळत ना अहवाल कसा आलेला आहे अहवाल कसा सादर केलेला आहे त्यावर आम्ही सविस्तर सर्व इतरचे जे तज्ज्ञ आहेत ज्यांनी आयुष्यभर पाणी या प्रश्नावर त्यांचं आयुष्य सगळी माहिती आहे त्यांच्यावर मी चर्चा केली त्यांनी त्यांच्या तुम्हाला नोटीस नरादम बोलले होते ना न्यायालयाच्या बोटने त्याचा भंग केला तुम्ही आणि योगेश कदम दोघांना नोटीस काढावी अक्षय शिंदे प्रकरणात त्यांचे जे अक्षय शिंदेचा जो वकील आहे त्यांनी तुम्हाला नोटीस पाठवते की न्यायालयाचा केला जे तुम्ही बोलले होते संदर्भात त्यांनी तुम्हाला नोटीस त्या प्रकरणामध्ये मला कोणतीही नोटीस आणखीन प्राप्त झालेली नाही परंतु जो झालेला प्रकार आहे तो लाखो लोकांनी पाहिलेला आहे ज्या पद्धतीने तो वागला आहे ज्या पद्धतीने त्यांनी कृत्य केलेलं आहे त्यांना नराधमाच नाव दिलं जातं म्हणून त्याचा एवढा काहीतरी अपमान झाला किंवा त्यांना नराधाम म्हणल्यामुळं काहीतरी आकाश कोसळलं अशी जी काही आव्हानाचा प्रयत्न करतात मी त्याची चिंता करत नाही मुलींवर अत्याचार करणारे हे नराधामच असतात हे मग मी या मतावर आजही ठाम आहे थामा थामा उद्याही ठाम राहणार उद्धव ठाकरे आणि ओवेसी सारखेच दिसतात असं नितेश राणे म्हणतात ते आता करण अर्जुनची जोडी झाली राणेंनी <laughs> काय बोला हा त्यांचा प्रश्न आहे परंतु एक निश्चित आहे उभाटा गटाने हिंदुत्व सोडलेलं आहे संजय राऊत जास्त महत्त्व देत नाही प्रयागराज मध्ये प्रकार घडला तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि अनेक म्हणजे करोडो भाविक ते त्या ठिकाणी असताना त्यामध्ये आता जर तीस लोकांचा जो काही मृत्यू झालेला आहे तो अत्यंत दुर्दैव त्याच्याबद्दलचा प्रत्येकजण शो भारतातला नागरिक हा शोक व्यक्त करत आहे त्यावर संजय राऊतांनी असं म्हटलं की संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री यांच्यासाठी एक दिवस तो परिसर बंद ठेवण्यात येतो त्यामुळे हा प्रसंग घडला मोर आता कायच बोलावं ज्या माणसाला संरक्षण मंत्री गृहमंत्री तिथे जाऊन काय आंघोळ करून आलेत का कशावर कशाचं कोणती टिप्पणी करावी आणि एखाद्याला बदनाम करावं हा संजय राऊतचा हा धंदा झालेला आहे